निसर्गासारखा नाही रे सखा सोयरा बंधू माय बाप,
वा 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 वा
त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापताप मिटती आपोआप.
वा वा वा.
Thank you. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आत्ता आपण जाणार आहोत निसर्गरम्य अशा ठिकाणी chicken party करण्यासाठी. तर निसर्गामध्ये जाऊन जेवण बनवणे याची एक वेगळीच मजा असते. तर व्हिडिओमध्ये फार धमाल येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. नमस्कार मंडळी, आता आम्ही पोहोचलोय आमच्या बागेमध्ये. श्रद्धा आलेली आहे, सतेज आलेला आहे
तिकडे फ्री फायर लवर.
आणि free fry free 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 fire lover. आता त्याला त्याचा गेम मी बंद करून टाकणार आहे. बंद कर, ऐ बंद कर, हा लगेच लगेच.
लगेच लगेच बंद करतो.
आणि त्या मी निसर्गाचा आनंद लुटायला आलो आहे आणि तू इथे गेम खेळणार हे मला हजम होत नाही.
आता आपल्याला तयारी करायची ना.
हा, आता आपण पहिल्यांदा लाकडं शोधू. अजून अजून दोन मेंबर यायचे आहेत आपले.
माणसं होते, मग नंतर आपण काय करू?
आणि तुम्हाला सांगू इच्छितो मी, दोन वर्षापूर्वी ह्याच ठिकाणी आम्ही व्हिडिओ केली होती बाळूच्या राजवाड्यामध्ये, आणि तोच राजवाडा आता कसा झालाय पाहू शकता तुम्ही. पहिला हा राजवाडा असा होता आणि आत्ता हा राजवाडा असा झालेला आहे. आता आम्ही इथे पार्टी करतोय, मस्त पाहू शकता. काजू पण धरले आहेत इथे आणि अजून दोन मेंबर आहेत, मेन शेफ येत आहेत आमच्या मागून. आता आम्ही पहिल्यांदा इथे लाकडं जमवून घेतो. आणि बहुतेक पप्पांनी कशासाठी तरी हे खूट ठेवले आहेत, ते मी तोडून त्याची लाकडं करून टाकतो. एक नंबर. तर मंडळी, शेफ शेफची एंट्री झालेली आहे. दोन शेफ आहेत. वहिनींनी इथे दोन वर्षापूर्वी चिकन बनवलं होतं, तो पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. आणि पिंकी आत्या, तर आज पिंकी आत्या यांच्या मिस्टरांचा आज बर्थडे आहे, ते आहेत कर्जतला. राईस इथेच बनवणार आहोत का?
राईस आम्ही घरून बनवून आणलाय. अरे राईस आणलाच नाही.
आला लसूण पेस्ट.
एक फोडणी.
आणि इकडे मंडळी वाट बघतायत. श्रद्धा मयेकर.
अ, तर करण, तू कधी असा जंगलामध्ये अनुभव घेतलायस का चिकन बनवण्याचा, चिकन खाण्याचा?
नाही, मी पहिल्यांदा आले खंडात.
हा, खंडात, बागेत, जंगलात, बागेत.
हा, हा, जंगलात खायला.
हा, आणि हे काहीतरी नवीन आहे, दही आहे वाटतं.
दही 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 आणलं. हे आमचं टाकू ना, घरगुती दही आहे.
आणि दही, आणि हे घरगुती दही आहे, गीर गाईचं. तर आपण काय विचारत होतो करणला, हा, तर तू कधी असा अनुभव घेतलाय का?
नाही.
नाही. मग तुला कसं वाटतंय आता?
आता मस्त वाटते जरा, पहिल्यांदा खातोय आता.
कुठे खाल्लंय का? कुठे खातोय कुठे तू?
अरे वाट बघतोय रे.
अच्छा, वाट बघतोय. आणि हवा पण काय मस्त सुटली आहे, आग पण पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा मस्तपैकी
मसाला
मॅरिनेट करतोय आम्ही.
हे आमचं लाल तिखट मसाला घरचा, ह्या वर्षी बनवलं ना,
हा घरचा लाल, ह्या वर्षी बनवलेला लाल तिखट मसाला असं वहिनी सांगतायत.
नवीन नवीन मसाला.
याच्यामध्ये मीठ पण ऍड केलंय.
हळद
आणि हे काय हळद, दडवून दडवून हळद का टाकताय जरा दाखवून दाखवून टाका. हळद टाकली आहे. आणि हे राजवाड्याचं कन्स्ट्रक्शन आत्ताच झालेलं आहे, त्यामुळे अजून तेच काम चालू आहे त्याचं. आणि मस्तपैकी मॅरिनेट करत ठेवलंय, आता कधीपर्यंत बनणार आहे काय माहिती. आणि ज्यांचा बर्थडे आहे ते आहेत व्हिडिओ कॉलवर. काका, काका तुम्हा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची खास पार्टी आम्ही इथे ठेवली आहे. हा, आता कर्जतला येऊ तेव्हा दुसरी पार्टी तुमच्याकडून. हा, आणि मस्तपैकी तेल टाकलंय,
गरम.
तेजपत्ता आणि काय हो लसूण,
लसूण लसूण कांदा.
पहिली लसूण निवडून निवडून आणि कांदा सवडून सवडून. आणि पाहू शकता एवढी हवा चालू आहे, त्यामुळे आग कशी जोरावर आहे. मस्तपैकी मसाला भाजून घेतोय आपण.
आहे कांदा.
आणि हे खोबरं,
आमच्या गावात खोबरा ना टाकायचं.
आणि हे झाकण मारून मस्त शिजू द्यायचं. आता मस्तपैकी मसाल्यामध्ये व्यवस्थित हे केलंय. आता वाटण टाकतोय आपण त्याच्यामध्ये.
हा का?
हा, आणि पाणी पाणी ऍड करायचं थोडंसं. तर आपण आता सतेज आणि करणला विचारूया. तर मला सांगा, एक तराजू आहे आणि एका फक्त तुम्ही पहिलं उत्तर सांगायचं, काय एक्सप्लेनेशन नाही द्यायचं.
हा. हा.
हां, तर पहिलं कोण सांगणार उत्तर सांगा.
करण तू
हां, पहिलं करण सांगणार उत्तर. तर एक तराजू आहे, एक तराजू आहे.
आणि आला ना. हा.
त्या तराजूमध्ये एका बाजूला एक किलो लोखंड आहे आणि एका बाजूला एक किलो कापूस आहे.
हम्म. हम्म.
हा, तर कुठच्या तराजूचा पारडं खाली जाईल सांग.
कापसाचं.
हा, तू सांग.
समान.
हा,
समान.
पाहू शकता तुम्ही कर्जतची शाळा आणि झेडपी स्कूल जुवाटी.
टाळ्या.
कापसाचं खाली जाईल पारडं.
बघितलेला व्हिडिओ, काप कापूस दाखवलेला उत्तर त्याच्यात.
निसर्गासारखा नाही रे सखा सोयरा बंधू माय बाप,
वा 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 वा
वा वा वा वा
त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापताप मिटती आपोआप.
वा वा
वा वा वा वा.
आणि मस्त इथे थोडं साफ करा तुम्ही जेवायला बसण्यासाठी आपल्याला इथे आंब्याच्या सावळीमध्ये.
या टोपच बऱ्यापैकी या बघ.
अरे इकडे इकडे हे काजू बिजू काढून ठेवलंय ना. आणि करणला आम्ही शिकवतोय,
कारण तो लग्न झाल्यावर गावीच राहणार आहे.
तो कर्जतचा आहे त्यामुळे त्याने कधी हे असं केलं नाही रानात जेवण विवण. कर्जतच्या जंगलामध्ये जेवण बनवतो तो तसे.
हो.
आणि मस्तपैकी आम्ही इथे जेवायला बसणार आहोत या आंब्याच्या सावळीमध्ये. ते आम्ही अंतरलंय हे.
आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये. आंब्याच्या सावलीमध्ये ना, आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये.
वाक्य जोक मारत.
आंब्याची सावली एवढी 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 येईल.
कहाँ से आते हैं ये लोग?
पण तू काय बोलला आंब्याच्या सावली
बोल बोल बोल.
आंब्याच्या सावली खाली आम्ही बसतो, पण आंब्याच्या झाडाच्या सावली खाली आम्ही.
आपल्याकडे त्या झाड त्या असं म्हणतात की आंब्याचा झाड हा की तो आंबो हा असा म्हणतात.
हा तो आंबा
काय म्हणतात? हा मग मग मी काय वेगळा म्हटलंय आंब्याच्या सावलीमध्ये?
पण आंब्याच्या झाडाच्या म्हणायचा.
अरे मग आता तो आंबो हा असा म्हणतो ना आपण मग.
हा हा तो आपण म्हणतो, पण व्हिडिओ सांगितलं सांगायचा. अरे तुझे बाहेर बाहेर व्हिडिओ जातात ना म्हणून.
एक लाटाचा फोटो दादा काढ मग फक्त येईल.
अच्छा ठीक आहे ठीक आहे चल. मित्रांनो, आंब्याच्या झाडाच्या सावलीमागे खुश
खुश काय गरज नाही.
मास. चला, आणि मस्तपैकी पंगत बसली आहे. आता सगळेजण आपल्याला सांगणार आहेत कशी टेस्ट वाटते त्यांना, काय कमी वाटतंय, काय जास्त वाटतंय. आणि श्रद्धा इथे सगळ्यात कठीण काम करते, कांदा लिंबू वाढायचं. पहिल्यांदा भात वाढून घेतोय सर्वांना.
उकडून खा.
अरे करपलेला दे.
आप्पा आप्पा कराप म्हण, आप्पा कराप.
हा
बास बास.
मराठी शाळेत आम्ही जेव्हा होतो तेव्हा जो करपलेला भात असायचा त्याच्यासाठी झुंबड उडायची.
पकरा
सगळे पोरा हात वर करून आप्पा कराप आप्पा कराप अशी करायची. आणि जे आमच्या शाळेमध्ये जेवण बनवायचे आप्पा, ते परात भरून कराप घेऊन यायचे काढून, करपलेला भात.
टोप मध्ये ठेवू.
आणि शद्दूचा फेवरेट होता तो <laughs> करा.
ए माझा नाही तो बस.
शद्दू ह्यो हात वर करून आप्पा करा.
कधी घ्यायचंय ते
हा हा हा. आणि आपलं चिकन इथे, वा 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 वा, क्या बात.
खमंग वास आलेला आहे.
पहिल्यांदा आपल्याला सतेज सांगणार आहे.
जरा थांब, गरम आहे.
गरम हा म्हणता, जरा थांबतो थांबतो मंडळी, जरा थांबा, गरम हा.
हम्म ठीक आहे. एक नंबर, एक नंबर.
ठीक आहे. आणि करण पाटील जंगलामध्ये पहिल्यांदा ते जेवतायत.
मस्त आहे, स्पायसी आले मस्त.
स्पायसी झालंय.
एक नंबर.
अच्छा,
माझ्याकडे येऊ नको.
माझ्याकडे पण येऊ नकोस हा.
श्रद्धाचं खाण्यावर कॉन्सन्ट्रेशन आहे, ती म्हणते माझ्याकडे येऊ नको.
आणि शेफ, दोन दोन शेफ आहेत आपल्याकडे. शेफ नंबर एक आपल्याला रस्सा पिऊन सांगतायत कसा बनवलाय त्यांनी स्वतःच रस्सा.
तिखट झालंय.
तिखट झालाय म्हणतायत ते. मस्त आहे.
मस्त मस्त.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.